नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? मजेत ना? माझी रेसिपीमध्ये आज मी बनवणार आहे आलू चाट, आलू टिक्की चाट. तर चला तर मग आपण हे कसं बनते ते बघूया. तर हे आपणाला 2 बटाटे मी उकडून घेतलेले आहेत. त्या बटाट्यांना आपण खिसून घ्यायचं आहे बारीक. हे दोन्ही खिसून घेतलेले आहेत. मध्ये थोडंसं अद्रक आणि लसूण टाकलेले आहे. चवीपुरतं मीठ, कोथिंबीर, हळद पावडर आणि थोडीशीच टाकले कारण 2च बटाटे आहेत माझ्याकडं. हिरवी मिरचीचे तुकडे टाकलेले आहेत थोड्या, एकच मिरचीचे तुकडे असतील, लांब मिरची होती. कॉर्नफ्लॉवर आहे 1 चमचा आणि लाल तिखट थोडंसं, आणि हे लिंबू आहे थोडंसं आंबटपणा. मग हे पूर्ण मळून घेतलेलं आहे. आता तेलाचा हात लावून त्याला थोडंसं गोळा करून घ्यायचं आहे. आणि आता पटापट आपण ह्याच्या टिक्क्या बनवून घ्यायच्या आहेत. जास्त मोठ्या नाही करणार मी, छोट्या छोट्या करणार. लहान लेकरांना पण आमच्याकडे आहेत ते खातात. त्यामुळं ह्याच्यामध्ये काय काय घातलेलं आहे काय घातलेलं नाही हे पुढं बघूया आपण. तर हे एवढं करून टिक्क्या पटपट करून घेतलेल्या आहेत मी. झालेल्या आहेत आपल्या टिक्क्या आता. तर ह्या सर्व टिक्क्या झालेल्या आहेत. तर हे आहेत 10 ते 11 आहेत. तर मग हे गॅसकडे जायचं आहे, गॅस चालू करायचा आहे. तव्यावरती तेल ओतायचं आहे. थोडंसं तेल गरम झालं की आपल्याला ह्या टिक्क्या तेलामध्ये डीप फ्राय करायचं नाही, शालो फ्राय करायचं आहे. तर ह्या टिक्क्या तव्यामध्ये ठेवून घ्यायच्या आहेत आणि बारीक गॅस करून आपल्याला अलटीपलटी करायची आहे. सावकाश करायचं आहे कारण हे तेल असं आपल्या अंगावर येऊ शकतं. तर चला तर मग हे आपल्या सगळ्या, हे बघा तेल कसं आलेलं आहे उडून. तर सगळ्या टिक्क्या मी आलटून पलटून घेते आणि खरपूस रंग येईपर्यंत आपल्याला ह्या शालो फ्राय करून घ्यायचे आहेत. झालेल्या आहेत आपल्या टिक्क्या. हे अशा कलर बघा, कलर किती छान आलेला आहे. तर आता ह्या टिक्क्या आपण प्लेटमध्ये काढून घ्यायच्या आहेत. आता ह्या झालेल्या आहेत, ह्या बघा मस्तपैकी झालेल्या आहेत. कलर पण खरपूस आलेला आहे, खरपूस भाजलेले आहेत, म्हणजे डीप फ्राय झालेले आहेत. हे शालो फ्राय झालेले आहेत, डीप फ्राय नाही, सॉरी. तर ह्या आता झालेल्या आहेत. आपल्याला जेवढ्या घ्यायच्या आहेत तेवढ्याच घ्यायच्या सजवण्यासाठी. तर आता ह्या प्लेटमध्येच आपण तयार करूया आलू चाट, आलू टिक्की चाट. तर हे टिक्कीवरती मी गोड दही टाकलेले आहे. दह्यामध्ये पिट्टी साखर टाकलेली मी नाही दाखवलं.
तर दही फेटून घेतलेलं आहे साखर टाकून थोडीशी. परत केचप आहे, हे माझ्याकडे केचप होतं ते केचप टाकले मी. गोड चटणी वगैरे काही नाही केली. चिंचेची चटणी, हिरवी चटणी असती, मी ते लहान लेकरांना पण खाता येते म्हणून मी नाही घेतलं. तर हे गोड दही, परत केचप, नंतर चाट मसाला टाकला, थोडासा बारीक शेव टाकलेला आहे, कोथिंबीर टाकलेली आहे. हे झालेलं आहे आता आपलं. हे बघा, मस्त झालेलं आहे आलू टिक्की चाट. तर शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये मला सांगा की माझी आलू चाट कशी झालेली आहे. तर शेअर करा, सबस्क्राईब करा.